नमस्कार. प्रकल्प संपर्कात आहे System GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य डेटासह प्रारंभ करूया. तुम्हाला स्वारस्य असल्यास तुम्ही व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही विचाराधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांकडे बारकाईने लक्ष द्या. आम्ही कंपनीच्या सध्याच्या मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Aveanna Healthcare Holdings Inc, ticker A V H. हे पुनरावलोकन आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंतच्या माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ Aveanna Healthcare उपवर्गातील आहे. केर बावीस कंपन्या तुलनेमध्ये भाग घेत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी एक पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे एक पूर्णांक सात गुण. सर्वसाधारणपणे संपूर्ण शेअर बाजाराच्या चौकटीत आपण व्यापकपणे पाहिले तर आम्ही पाहू शकतो की एकूण यूएस स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ गुण आहे. कंपनीच्या एक पूर्णांक पाच गुणांच्या विरुद्ध Aveanna Healthcare. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या हालचालीची तुलना करणे Aveanna Healthcare आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. Aveanna Healthcare Holdings Inc सत्याहत्तर पूर्णांक सहा टक्के बदल दर्शविला. एकोणीस पूर्णांक आठ टक्के वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Aveanna Healthcare Holdings Inc एक डॉलर तेरा सेंट अब्ज इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे बावीस अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य शून्य एक अब्ज डॉलर्स इतके आहे. एकोणसाठ डॉलर अब्ज उपश्रेणीचे पुस्तक कॅपिटलायझेशनसह. मार्केट आणि बुक व्हॅल्यू शेअर्सची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. Share Aveanna Healthcare Holdings Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक नऊ दोन नऊ टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य एकशे सहासष्ट टक्के आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि ताळेबंद भांडवलीकरणाचे मूल्यांकन खराब वजा एक पॉइंट. विश्लेषणाखाली असलेल्या संस्थेवर कोणतेही कर्ज नाही. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग खूप चांगले दोन गुण.
कंपनीचे बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर दोनशे नऊ पूर्णांक नऊ आहे. अठरा पूर्णांक आठच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट गुणे दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा पाच डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील कमाई त्रेचाळीस डॉलर दशलक्ष असण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक पाच आहे. उपवर्गासाठी सरासरी शून्य पूर्णांक पाच आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या स्टॉकच्या किमतीचे महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल दोन हजार नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल तीन हजार नऊशे वीस डॉलर दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकाचे मूल्यांकन चांगले एक पॉइंट. सीमांतता शून्य पूर्णांक तीन टक्के आहे. उपश्रेणीमध्ये सरासरी दोन पूर्णांक सात टक्के आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन पास करण्यायोग्य शून्य गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा सात पूर्णांक सहा पाच एक टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा सातशे चोवीस टक्के अधिक आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम चौतीस हजार डॉलर आहे. उपश्रेणीसाठी ते दोनशे एकोणऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीतील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम शून्य पूर्णांक दोन हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी पॉइंट आठ हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. संस्थेचा प्रति कर्मचारी महसूल बासष्ट हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी पाचशे एक्केचाळीस हजार डॉलर. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. शेअर्सची छोटी स्थिती पाच पूर्णांक चार टक्के आहे, दोन पूर्णांक नऊ टक्के उपश्रेणीसाठी सरासरीच्या तुलनेत.
तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी सत्याहत्तर टक्के पातळी दर्शविते. Aveanna Healthcare उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे पंचेचाळीस टक्के आहे. कंपनीचे वास्तविक स्टॉक मूल्य अंदाजे पाच डॉलर ब्याऐंशी सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे पाच डॉलर शहात्तर सेंट आहे. चला ऑर्डर टेबल पाहू, जे उपलब्ध आहे पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सार्वजनिकरित्या स्वीकारलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक मूल्यांकनाच्या परिणामांवर आधारित Aveanna healthcare holdings Inc stock मूल्यांकनासाठी माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर पाच डॉलर एक्याऐंशी सेंटच्या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे मूल्यांकन आणि किमतीचा कल तुलनेने खराब आहे. अकिमच्या निर्देशांक मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या दोन पूर्णांक सात सात वर सेट केला आहे. स्टॉप लॉस आठ पूर्णांक आठ पाच वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर पी टी एल ओ मुख्य खरेदी ऑर्डर आहे. या चॅनेलवर मुख्य डीलचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.